भीमनगरात मोठ्या जल्लोषात दोनशे सातवा भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा. हजारोंच्या उपस्थितीत विजयस्तंभाला मानवंदना. शौर्य दिनानिमित्त महार रेजिमेंट व संविधानप्रेमी नागरिकांनी केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन. बोरकुंड येथील इंदुबाई भदाने प्रतिष्ठानतर्फे मॅरेथॉन स्पर्धा आणि भव्य रक्तदान शिबिराने नववर्षाचं स्वागत. आणि जिल्हा रुग्णालयात रक्तदानाद्वारे नववर्षाचं स्वागत. युवक बिरादरी व रक्ताश्रय संस्थेचा चाळीस वर्षांपासूनचा उपक्रम. dhule शहरातील साक्री रोडवरील भीमनगरात मोठ्या जल्लोषात दोनशे सातवा भीमा कोरेगाव शौर्य दिन प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. हजारोंच्या उपस्थितीत विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली. भीमनगरातील प्रवेशद्वाराजवळ तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विजयस्तंभ परिसरात खरंखुरं भीमा कोरेगाव अवतरलं होतं. भीमा कोरेगावचा इतिहास आता सर्व जगाला माहीत आहे. स्वाभिमानाच्या लढाईत महार बटालियनच्या पाचशे सैनिकांनी पंचवीस हजार संख्येच्या बलाढ्य सेनेचा खात्मा करीत पेशवाईचा पराभव करून महापराक्रम गाजविला होता. या शौर्यगाथेच्या स्मृती जपण्यासाठी भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभ उभारून त्यावर या लढ्यातील सर्व हुतात्म्यांची नावे कोरण्यात आली होती. या शूरवीरांच्या पराक्रमाला मानवंदना देण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी एक जानेवारीला भीमा कोरेगाव येथे जात असत. त्यामुळे काळमानानुसार भीमा कोरेगाव येथे अभिवादनासाठी दरवर्षी प्रचंड संख्येने गर्दी वाढत गेली. हा भीमसागर लाखोंच्या घरात गेला. एवढंच नव्हे तर देशविदेशातून देखील आता आंबेडकरी अनुयायी भीमा कोरेगावला अभिवादनासाठी येत आहेत. ही प्रचंड वाढलेली संख्या, भीमा कोरेगाव मार्गावर होणारी वाहनांची प्रचंड गर्दी, त्यातही थंडीचे दिवस, या सर्व पार्श्वभूमीवर सर्वांनाच विजयस्तंभाचं दर्शन घडेलच असं नाही. त्यामुळे ज्यांची इच्छा आहे परंतु ते जाऊ शकत नाहीत हे लक्षात घेऊन dhule शहरातील भीमनगर येथे माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांनी भीमा कोरेगावची प्रतिकृती असलेला विजयस्तंभ हुबेहूब साकारला. त्यामुळे भीमनगरात येऊन सर्वांना या विजयस्तंभाचं दर्शन घेता येतं. या पूर्णाकृती विजयस्तंभाला सन दोन हजार चोवीस या वर्षी आठ वर्ष पूर्ण झालीत. जे समाजबांधव भीमा कोरेगाव या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी जाऊ शकत नाहीत ते सर्व भीमनगर येथे शौर्य दिनाच्याच दिवशी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या पूर्वजांच्या शौर्याला मानवंदना देत असतात. तसेच महार बटालियनची तुकडी या ठिकाणी येऊन विजयस्तंभाला मानवंदना देते. या ठिकाणी विजयस्तंभ सजविण्यासाठी तब्बल दीड दिवस कालावधी लागतो. पूर्ण स्तंभ खऱ्याखुऱ्या फुलांनी सजावट केला जातो.
अशी ही सुंदर प्रतिकृती संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात कुठेच नसून भीमा कोरेगावची ही प्रतिकृती नेहमीच चर्चेत असते. एक जानेवारी या दिवशी सायंकाळी police अधिकारी व कर्मचारी भेट देऊन मानवंदना देत असतात. या ठिकाणी परिसरातील महिला व तरुण वर्ग नवीन वर्षाचा आनंदही साजरा करतात. ही परंपरा कायम सुरू असून यावर्षी देखील माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, युवा नेते धनराज शिरसाट, पूनमताई शिरसाट यांच्या सुयोग्य नियोजनातून भीमा कोरेगाव शौर्य दिन मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त dhule शहरातील शहर police स्टेशनसमोरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती पुतळ्याला महार रेजिमेंट व संविधान प्रेमी नागरिकांच्या वतीनं अभिवादन करत भीमा कोरेगाव स्तंभाच्या प्रतिकात्मक प्रतिकृतीला मानवंदना देण्यात आली. शहरातील मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ भीमा कोरेगाव दोनशे सातवा शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव विजय स्तंभाची प्रतिकृती उभारून मानवंदना देण्यात आली. यावेळी सामूहिक त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आलं. याप्रसंगी महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांच्या वतीने आणि आंबेडकरी समाजातर्फे मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेते दिलीपआप्पा साळवे, आनंद लोंढे, राज चव्हाण, ॲडव्होकेट संतोष जाधव, कल्याण गरुड, किरण गायकवाड, भीमराव बोरसे, रवींद्र नगराळे, कुंदन खरात, S U Tayde, Devidas Jagtap, Samadhan Baisane, Sagar Mohite, Gautam Pagare, Aba Amrutsagar, Suresh Baisane, Baban Wankhede, Ratnashil Sonawane, Rohidas Baisane, Ravikant Khandare, Gangaram Nikam, Sudhir More, Bharat More, Vijay Ahire, Sanjay Randive, D D Nikam, Ramchandra Jadhav, Akash Ahire, Sahebrao Jadhav, Shanpadu Pawar यांच्यासह मोठ्या संख्येनं सैनिक व आंबेडकरी समाज उपस्थित होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
बोरकुंड येथील इंदुबाई भदाने प्रतिष्ठानतर्फे आयोजित कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात दिनांक एक जानेवारीपासून प्रारंभ झाला. या महोत्सवाअंतर्गत झालेल्या खुल्या मॅरेथॉन स्पर्धेत शेकडो युवक युवतींनी सहभाग घेतला. यावेळी झालेल्या भव्य रक्तदान शिबिरात तीनशेवर रक्तदात्यांनी रक्तदान करत नववर्षाचं स्वागत केलं. यावेळी जिल्हा police अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवाअंतर्गत दिनांक दोन जानेवारी रोजी व्याख्यान तसेच तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या इंदुबाई भदाने प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी एक ते तीन जानेवारी दरम्यान या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. बोरकुंड येथील मुक्तांगण शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात होत असलेल्या या महोत्सवातील आगामी उपक्रमांमध्येही सहभाग नोंदवावा असं आवाहन इंदुबाई भदाने प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब रावण भदाने व सचिव तथा जिल्हा परिषद सदस्या शालिनीताई भदाणे यांनी केलं आहे. या महोत्सवाअंतर्गत जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा व भव्य रक्तदान शिबिराने नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. मुक्तांगण शैक्षणिक संकुल परिसरात झालेल्या या खुल्या मॅरेथॉन स्पर्धेचा शुभारंभ जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते करण्यात आला, तर भव्य रक्तदान शिबिराचा शुभारंभ अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब रावण भदाणे, प्रतिष्ठानच्या सचिव तथा जिल्हा परिषद सदस्य शालिनीताई बाळासाहेब भदाणे, रतनपुरा गटाचे जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर आबा पाटील, dhule पंचायत समितीचे उपसभापती देवेंद्र माळी, माजी उपसभापती नारायण माळी, बोरकुंड सरपंच हेमंत भदाणे, पंचायत समिती सदस्या ललिताताई देसले, पंचायत समिती सदस्य चेतन चौधरी, माजी उपसभापती विद्याधर पाटील, पंचायत समिती सदस्य अर्जुन गायकवाड, माजी सरपंच राजेंद्र भदाणे तसेच पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी तसेच बाळासाहेब भदाणे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एक धाव सुदृढ आरोग्यासाठी या मंत्रानुसार झालेल्या या मॅरेथॉन स्पर्धेत शेकडो युवक युवतींनी सहभाग घेतला. या खुल्या मॅरेथॉन स्पर्धेत युवक गटात कार्तिक वाल्मिक चव्हाण चाळीसगाव, अतुल शांताराम बर्डे नाशिक व वैभव राजेंद्र शिंदे जालना यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळविला. तर जगन सिंटा पावरा शिरपूर, खुमानसिंग जोमा ठाकरे धडगाव यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावलं. तसेच युवती गटात प्रियंका लालसू ओक्सा नाशिक, शकिला सुभाष पावरा शिरपूर व जान्हवी संजय रोजोदे जळगाव यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळविला. तर दीपिका पांडुरंग पवार पिंपळनेर व सपना कैलास पारधी मुकटी यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावलं. दोन्ही गटातील विजेत्यांना स्वतंत्रपणे अनुक्रमे दहा हजार, सात हजार व पाच हजाराचे प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक देण्यात आले. तर दोन्ही गटातील चार युवक युवतींना प्रत्येकी एक हजारांचं पारितोषिक देण्यात आलं. सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसेच भव्य रक्तदान शिबिरात तीनशेवर रक्तदात्यांनी रक्तदान करून नववर्षाचं स्वागत केलं. या महोत्सवात दिनांक दोन जानेवारी रोजी स्वामी विवेकानंदांचा विज्ञान व अध्यात्माविषयीचा दृष्टिकोन या विषयावर प्रसिद्ध व्याख्याते प्रकाश पाठक यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्ञानज्योती क्रांतीज्योती या विषयावर ही वक्तृत्व स्पर्धा होणार आहे. हा महोत्सव क्रीडा, धार्मिक, आरोग्य, युवक प्रबोधन, सामाजिक, सांस्कृतिक आदी क्षेत्रात रस असणाऱ्यांसाठी एक पर्वणीच ठरतो. बोरकुंड येथील मुक्तांगण शैक्षणिक प्रांगणात होणाऱ्या या कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवास उपस्थितीचं आवाहन इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब रावण भदाणे व सचिव तथा जिल्हा परिषद सदस्य शालिनीताई बाळासाहेब भदाणे यांनी केलं आहे. मॅरेथॉन, रक्तदान शिबिर तसेच विविध उपक्रमांनी नववर्षाचं स्वागत करण्याचा आदर्श पायंडा इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान सातत्याने सुरू ठेवत असल्याने प्रतिष्ठानचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
एक चांगला उपक्रम खरं तर नऊ वर्षाच्या पार्श्वभूमीवरती घेतल्याबद्दल बाळासाहेब बदानेजी आणि सर्व त्यांचे सहकारी आणि सर्वच या ठिकाणचे जेवढे स्टाफ मेंबर्स आणि जे काही घटक, जे पंच कमिटी मेंबर्स आणि सगळेच आयोजक आहेत, त्यांचं खरं तर त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि सर्वात जास्त अभिनंदन तुमच्या लोकांचं केलं पाहिजे, कारण मी माहिती घेतली म्हणजे नऊ वाजता मला वाटतं मॅरेथॉन सुरू झाली, बरोबर आहे? आपली आठची होती, आठच्या जागी नऊ वाजले आणि अजूनही सव्वा अकरा वाजलेत, म्हणजे सव्वा दोन तासाच्या आत तुम्ही सगळेजण मोस्टली तुमच्यामधले ते कंप्लीट करून इथे आलेला आहात. त्याच्यामुळे दोन तासाच्या आत एकवीस किलोमीटर पळणं म्हणजे हा बेसिक फिटनेसचा फार चांगला बेंचमार्क आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे मी आश्चर्यानं परत परत विचारलं, यांना पण विचारलं, बाळासाहेबजींना पण विचारलं आणि तुम्हालाही परत ही माहिती घेतली. असो, एक गोष्ट निश्चितच मला या ठिकाणी सांगायची, या संस्थेच्या प्रांगणामध्ये मी पहिल्यांदाच येतोय. याच्यापूर्वी मी मोराण्याला सैनिक स्कूलला आलो होतो एका कार्यक्रमाच्या निमित्तानं. मात्र एक चांगला उपक्रम आणि एक चांगली संस्था जोपासण्याचं काम बदाने साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना तेवढीच खंबीर साथ त्यांच्या सौभाग्यवतींनी पण दिलेली आहे. आणि एक ग्रामीण भागामध्ये आम्ही तर खरं तर हा वृक्ष नाही म्हणणार, हा वटवृक्षच एका अर्थानं म्हणेल, कारण खरं तर या संस्थेला काय फार जास्त कालावधी झालेला नाहीये सुरू करून, परंतु अफोर्डेबल रेट्समध्ये आणि माफक दरामध्ये शिक्षण ग्रामीण भागामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी त्या पद्धतीनं केलेलं आहे. ज्या सामाजिक जाणीवेतून ते केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. सोबतच जे विविध समाजोपयोगी उप उपक्रम आपण या निमित्तानं नऊ वर्षामध्ये राबवत आहात, ज्याच्यामध्ये आजचा हा मॅरेथॉन असेल, रक्तदान शिबिर असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा आणखी जे काही इतर उपक्रम येत्या कालावधीमध्ये देखील या ठिकाणी राबवले जातील, त्याच्याबद्दल निश्चितच या संस्थेचं आणि विशेषतः वैयक्तिक बाळासाहेबांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी फक्त तुम्हाला सगळ्यांना एकच सांगेल मित्रांनो की ज्या एज ग्रुपमध्ये तुम्ही आहात इथून पुढे तुम्हाला भरपूर अजून तुमचं आयुष्य आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या पुढे असतील, अकॅडमिक्स असेल, स्पोर्ट्स असेल, कल्चरल ऍक्टिव्हिटी असतील, परंतु आत्ताचा जो आत्ता जो आपल्या पुढचा विषय आहे ज्याच्यामध्ये स्पोर्ट्स मॅरेथॉन हा खरंच तुमच्या लॉंग टर्म मध्ये तुम्हाला तो हेल्पफुल ठरणारा असा सब्जेक्ट आहे. त्याच्यामुळे कारण मी स्वतः एक मॅरेथॉन रनर आहे, मी स्वतःही अगदी फुल मॅरेथॉन पण पळतो, त्याच्यामुळे मला माहिती आहे की ते किती चॅलेंजिंग आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आपण धुळ्यामध्ये देखील दरवर्षी आता जवळपास मागची दोन वर्ष झालं बाळासाहेबांचं त्यात सहकार्य असतं, अशा विविध चांगल्या चांगल्या घटकांच्या सहकार्याने एक चांगली मॅरेथॉन आयोजित करतो, त्याच्यामध्ये जवळपास पंधरा हजार प्लस पार्टिसिपंट्स त्या ठिकाणी असतात, वेगवेगळे कॅटेगरी असतात, एकवीस किलोमीटर आहे, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर फॅमिलीसाठी असं आपण वेगवेगळ्या कॅटेगरी ठेवलेल्या आहेत, चांगले बक्षिसं पण आहेत. आपल्यापैकी मी सगळ्यात पहिले तरी एक आवाहन करेन की मॅक्सिमम लोकांनी किंवा मॅक्सिमम स्पर्धकांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं. याची जी काही लिंक किंवा ज्या काही ऑनलाईन आपण त्यात रजिस्टर करतो, ऑफलाईन पण करतो. ऑफलाईनसाठी वाटल्यास तर मी आपले जे कोणी संबंधित असतील त्यांना मी आमच्या लोकल police स्टेशनच्या मार्फतीनं सांगून देईन. आणि
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील इंदुबाई भदाने प्रतिष्ठानच्या माध्यमातून नऊ वर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने तीन दिवसीय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव आपण आयोजित करायला घेतलेला आहे. त्यातला पहिला भाग म्हणून आजच्या या नऊ वर्षाच्या पहिल्या दिवसाला पहिल्या दिवसाच्या निमित्ताने सकाळी साडेआठ वाजता ओपन मॅरेथॉनचं उद्घाटन आपल्या जिल्ह्याचे police अधीक्षक श्रीकांतजी धुरे साहेब आणि अप्पर police अधीक्षक श्री काळे साहेब यांच्या उपस्थित पार पडला. आणि त्याला लागूनच रक्तदानाचं शिबिर आपण आयोजित केलं होतं. या ठिकाणी या रक्तदानाच्या शिबिरासाठी आमच्यावर प्रेम करणारे सगळे मित्र परिवार, हितचिंतक आणि सामाजिक बांधिलकी ज्यांना जागृत आहे अशा सगळ्या तरुणांनी रक्तदान सह हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. मागच्या वर्षापर्यंत आपण साधारणतः चारशेच्या अधिक रक्ताचं संकलन करू शकलो. ते आमचं पाचवं वर्ष आहे आणि हा उपक्रम सातत्याने चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे. या निमित्ताने सर्व रक्तदात्यांचं मी आभार मानतो आणि ज्या सामाजिक बांधिलकीतून आपण सर्वांनी इथं भाग घेतला ते वाखण्याजोगं आहे. यातून याच्यातून आम्हाला स्वतःला प्रेरणा मिळते, समाजाला प्रेरणा मिळते आणि एक आपलं समाजाप्रती देणं आपण या निमित्ताने पूर्ण करतो, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
युवक बिरादरी व रक्ताश्रय संस्थेतर्फे मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दुपारी शहरातील साक्री रोडवरील जिल्हा रुग्णालयात युवक बिरादरी रक्ताश्रय संस्थेतर्फे रक्तदानाने नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या संकल्पनेतून हे विधायक कार्य गेल्या चाळीस वर्षांपासून सलग सुरू आहे. रक्तदान करून नववर्षाचं स्वागत करीत युवकांमध्ये रक्तदानाविषयी आवड निर्माण करून हा उपक्रम अखंडपणे दरवर्षी राबविण्यात येतो. डॉक्टर अभय शिनकर, प्रतिभा घोडके, शरद देसले, सुरेश सत्रे, किशोर बारी, कमर शेख, गोरख पाटील, प्रदीप देवरे यांच्यासह जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर, नर्स उपस्थित होते. शहरासह तालुक्यातील अनेक तरुणांनी रक्तदानात स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवला.
रक्ताश्रय संस्थेच्या माध्यमातून गेल्या चाळीस वर्षापासून एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री रक्तदान करून नवीन वर्षाचं स्वागत करण्याची परंपरा या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्या युवक कार्यकर्त्यांनी जोपासली. आज ह्या चळवळीला एक्केचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. हे एक्केचाळीसावं शिबिर या जिल्हा रुग्णालयाच्या आवारात आम्ही घेत आहोत. एकतीस डिसेंबरला तरुण मुलं मद्यपानाकडे वळतात आणि या तरुणांना एक वेगळी दिशा द्यावी या उद्देशाने सुरू केलेला हा उपक्रम महाराष्ट्रातला एक अभिनव उपक्रम ठरलेला आहे आणि या उपक्रमाचं महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अनुकरण होतं. आज ठाणे जिल्ह्यामध्ये रात्री बारा वाजता रक्तानंद ग्रुप, ज्याच्या शिव आमच्याच कार्यक्रमातून ज्यांनी प्रेरणा घेतली ते नारायण पाटील, ॲडव्होकेट नीरज कुमार या दोघांच्या प्रयत्नातनं आमचं एक मोठं शिबिर, हजार बाटल्यांचं शिबिर ठाण्याच्या ब्लड बँकेत होतं. आणि अशा प्रकारचं अनेक गावांमध्ये रात्रीच्या वेळेला रक्तदान करून नवीन वर्षाचं स्वागत करण्याची परंपरा सुरू झालेली आहे. या कामाचं पूर्ण महाराष्ट्रभर, देश पातळीवर कौतुक होत आहे. मुलांनी व्यसनाकडे वळू नये, व्यसनाधीनतेमुळे अनेक तरुणांचे जीव जातात. रात्रीच्या वेळेला एकतीस डिसेंबरलाच बऱ्याच प्रमाणात अपघात होतात. हा एक उदात्त दृष्टिकोन ठेवून आम्ही चळवळ चालवतोय. जवळपास आतापर्यंत एक लाखापेक्षा अधिक बाटल्या स्वयंसेवी रक्तदान आम्ही शिबिरातच या ठिकाणी केलेलं आहे. आणि मानवतेच्या दृष्टिकोनातनं हिंदूचं रक्त मुस्लिमांना, मुस्लिमांचं दलितांना, दलितांचं ब्राह्मणांना, अशा प्रकारचं राष्ट्रीय एकात्मता आणि जातीवाद निर्मूलनाचं काम देखील आम्ही यत्न केलं. अनेक कार्यकर्ते या चळवळीतनं घडले आणि आज जिल्ह्यामध्ये प्रत्येक दिवसाला सत्तर ऐंशी बाटल्यांची गरज असताना स्वयंसेवी रक्तदाते ही गरज भरून काढतायत. आणि या चळवळीचं पॉयनियर म्हणून आम्ही ही भूमिका केली, आज त्याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो. आज शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक संस्था, अनेक कार्यकर्ते या चळवळीत काम करतात. नियमितपणे वयाची साठी पासष्टी झालेले रक्तदाते सुद्धा आमच्या एकतीस डिसेंबरच्या या रक्तदानाला येतात. या सगळ्या रक्तदात्यांमुळे आज धुळ्याची आरोग्य यंत्रणा, वैद्यकीय क्षेत्र आज अत्यंत चांगल्या अवस्थेत काम करत आहे. आणि म्हणून सर्व रक्तदात्यांचं या ठिकाणी अभिनंदन करत असताना एक नवी पिढी, व्यसनमुक्त पिढी या समाजात घडावी त्यासाठी असणाऱ्या उपक्रमाला आम्हाला जनतेच्या शुभेच्छा आहेत. आपल्या जनतेचं आम्हाला सहकार्य मिळावं आणि अनेक रक्तदाते तयार व्हावे अशा प्रकारची भूमिका या प्रसंगी आम्ही व्यक्त करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.